आज उपोषणाला बसला, कशा संदर्भात उपोषणाला बसला?
अ, ही पहिल्यांदा तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे, ही अहिल्यादेवी होळकरांचं स्वराज्य आहे, ही बाबासाहेब आंबेडकरांचं स्वराज्य आहे, हे बसवेश्वर महाराजांचं स्वराज्य आहे. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जे शेतकऱ्याच्या अ, शिवाजी महाराज स्वतः बोलले होते की शेतकऱ्याच्या मिरचीच्याही देठाला धक्का लावू नका, पण ह्या लोकांनी, ह्या कारखानदारांनी, हे धाराशिव जिल्ह्यातील असतील ना तर सोलापूर जिल्ह्यातील असतील, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला धक्का लावू नका असं छत्रपती शिवाजी महाराज म्हणले होते. पण यांनी मिरची ठेवलं नाही, ऊसही ठेवलं नाही, मुळासकट यांनी उपसून काढायचं काम या अ, कारखानदारांनी केलेले. त्यामुळं आम्ही आमच्या ऊसाच्या भावासाठी, आमच्या भाववाढीसाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. कारण आमची मागणी रास्त आहे की पहिला हप्ता आम्हाला तीन हजार द्यावा, सर्व कारखान्यांनी जाहीर करावा आणि मगच आमच्या ऊसाला भाव लाव द्यावा, अ, अ, भाव जाहीर करावा आणि मगच ऊस आमचा न्यावा. आणि दुसरा मुद्दा की विश- अ, हे सिद्धराम म्हेत्रे गृहमंत्री होते, काँग्रेसचे गृहमंत्री होते ते, आता शिंदे गटात गेलेत. कारण त्यांनी दोन ते तीन वर्षापासून शेतकऱ्याचा एकही रुपया काय काय शेतकऱ्याला दिलेला नाही, काय काय शेतकऱ्याचे पाच पाच दहा दहा लाख दिलेत. मग या शेतकऱ्यांनी जगायचं कसं आणि ह्या शेतकऱ्यांचा संसार चालायचा कसं? अ, डोक्यावर कर्ज होणार नाही तर काय होणार आहे शेतकऱ्यांचे? आता हे आमच्या आईसारखे, यांच्या आजीसारखे या महिलांनी दोन दोन वर्ष त्यांच्याकडे चकरा मारतायत, यांना एक रुपया दिला नाही. काही शेतकरी अ, दु- अ, गेल्यानंतर त्यांना शिवीगाळ करतात, त्यांना ब- मारण्याची भाषा करतात. मग हे अ, राजकारणी लोक हे असं का वागतात शेतकऱ्यासंग, हे आमचं म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही यांच्या विरोधात या शेतकरी संघटने आंदोलन उभा केलंय. जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाहीत, जोपर्यंत आम्हाला भाव जाहीर करत नाही, तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील.
आता पुढली भूमिका काय नेमकं म्हणजे नाही पैसे दिले तर काय करणार तुम्ही पुढली भूमिका?
आमचे जर नाही पैसे दिले तर एकही कारखाना आणि एकही गाडी त्यांची अ, ऊसाची चालू देणार नाही रस्त्यावर, आणि का कारखानाही त्यांची भट्टी आहे ती बंद पाडू आम्ही.